नमस्कार मंडळी, ALL AROUND चॅनलमध्ये मी विक्रम आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय आपला आहे उष्णता. मंडळी, बऱ्याच जणांना आपल्याला उष्णतेचा त्रास आहे हेच माहीत नसतं. आणि मग उष्णतेचा त्रास म्हणजे काय, तर पायाची जळजळ होणे, त्याचबरोबर काहींच्या नाकातून रक्त येतं, त्याला आपण ग्रामीण भागात घोळाणा फुटणे असं म्हणतो, किंवा अतिउष्णतेमुळे तोंडावर किंवा काखेत जांघेत पुळ्या येतात. या पुळ्या सुद्धा उष्णतेमुळे निर्माण झालेल्या असतात. त्वचा रुक्ष होते, कोरडी पडते आणि मग डिहायड्रेशनचा सुद्धा त्रास होत असतो. उष्णतेचा ज्यांना त्रास आहे त्या महिलांना गर्भधारणेमध्ये सुद्धा समस्या निर्माण होत असते. उष्णतेमुळे तुमच्या शरीरातील आतील जे इंद्रिय आहेत ते व्यवस्थित काम करत नाही आणि मग इनडायजेशन म्हणजेच अपचन आणि मग त्याच्यापासून अनेक विकार आपल्याला तयार होतात. याचाच अर्थ आपल्या शरीरातील उष्णता मेंटेन हवी आणि ती मेंटेन करण्यासाठी आपल्याला काही घरगुती आयुर्वेदिक उपचार करावे लागतात. आज मी तुम्हाला जो उपचार सांगणार आहे तो सहज तुम्हाला उपलब्ध होत असतो, लक्षात ठेवा. परंतु जी गोष्ट आपल्याला सहज उपलब्ध असते तिचं आपल्याला महत्त्व नसतं आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगेन की या गोष्टीचं महत्त्व ओळखा आणि हा उपचार नक्की करा. चला पाहूया काय आहे उष्णतेवरचा सोपा उपचार. प्रेक्षको, आपण पाहत आहात हे कडुलिंबाचं झाड. ग्रामीण भागामध्ये याला लिंब असं म्हणतात किंवा लिंबाचं झाड असं म्हणतात. सगळीकडे हे झाड उपलब्ध असतं आणि मग सगळीकडे आपल्याला दिसतं, म्हणून याचं काय महत्त्व आहे आयुर्वेदात हे आपल्याला माहीतच नसतं. परंतु आज आपण याचा चांगलाच महत्त्वाचा आयुर्वेदिक फायदा पाहत आहोत. आयुर्वेदामध्ये चरक संहिता नावाचा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये कडुलिंबाला अरिष्ट असं म्हटलेलं आहे, म्हणजेच सर्व रोग निवारिणी. याचाच अर्थ सगळ्या रोगांवर या कडुनिंबाच्या झाडाचे फायदे होतात. विशेष करून या पानांचे खूपच सारे फायदे आहेत. तुर्तास उष्णतेसाठी याचा उपयोग कसा करायचा हे आपण पाहूया. मंडळी, अशा प्रकारचं कडुलिंबाचं झाड सगळीकडे उपलब्ध आहे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, याचा उपयोग तुम्ही पाहिलेला आहे आणि नक्की हा उपयोग करा. ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी तर खूप चांगला आहे, परंतु ज्यांना डायबिटीज होऊ नये असंही वाटतं त्यांच्यासाठी सुद्धा या लिंबाची जी पानं आहेत, रोज 2-3 पानं मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायची आणि मगच खायची आहेत. असं केल्याने तुमचा डायबिटीज तर निघून जाईल, त्याचबरोबर ज्यांना नाही त्यांना होणारही नाही. आणि मी तर म्हणेल की शरीराचं आतून जर सर्व्हिसिंग करायचं असेल तर कडुलिंबासारखा दुसरा चांगला पर्याय नाही. आणि म्हणून रोज जर 3 पानं खाण्याची सवय तुम्ही ठेवली तर तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही असं आयुर्वेद सांगतं. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी याचं आयुर्वेदिक महत्त्वही सांगितलेलं आहे. तेव्हा दुसरं काही खाण्यापेक्षा कडुलिंबाची पानं खाण्याची सवय लावा. मित्रांनो, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की होईन त्रास पण गुण हमखास. बघा, हे कडुनिंबाचं पान, याचं नावच कडुनिंब आहे, म्हणजे हे चवीला कडू असतं आणि म्हणून मग आपण ते टाळतो. परंतु मग त्या म्हणीप्रमाणे होईन त्रास पण याचा गुण मात्र हमखास आहे. आणि मग तुम्ही म्हणाल की सर कडू असतं, परंतु पहा मी तुमच्यासमोर खाऊन दाखवतोय. काही नाही, एकदा सवय जर लागली आणि आपल्याला जर याचे खूप फायदे भेटणार असतील तर आपल्याला खायला काही हरकत नाही. जर तुम्हाला वाटलं की याचा चोथा खायचा नाही तर त्याचा रस जो आहे तो गिळून घ्या, त्याचा कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. चोथा जर तुम्हाला आवडला नाही किंवा खाऊ वाटत नाही तर तो फेकून द्या, कारण जे महत्त्वाचे सत्व आहेत ते त्या रसामध्ये असतात. मित्रांनो, ज्यांना अगदी फारच कडवटपणा वाटत असेल आणि खाऊ वाटत नसेल तर तुम्ही थोडा गूळ त्याच्याबरोबर घेऊ शकता, त्याने तुमचं लोहसुद्धा वाढणार आहे आणि कुठलाही साईड इफेक्ट गुळाचा सुद्धा नसतो शरीरासाठी. त्याचबरोबर गूळ तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही मध सुद्धा त्याच्याबरोबर खाऊ शकता. लिंबाचा पाला खाल्ल्यानंतर लगेच मध, एक चमचा मध जर तुम्ही खाल्लं तर तो कडवटपणा सुद्धा राहणार नाही. त्याचबरोबर मधाचे जे अतिरिक्त फायदे आहेत आयुर्वेदिक ते सुद्धा तुमच्या शरीराला लागू होतील. अशा प्रकारे तुम्ही कडुनिंबाची पाने खाण्याची सवय लावा. जुने लोक हे खायचे आणि म्हणून त्यांना कुठला आजार होत नव्हता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझा चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नवीन नवीन आरोग्यदायी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.